इकडे मनसेच्या कार्यकर्त्यांनी बायकांना पुढे करून आमच्या ताफ्यावरती बाहेर हल्ला केला आहे. बायकांना पुढे करतात. उद्धव विचारे साहेबांच्या गाडीवरती नारळ फेकून मारलाय. दोन कार्यकर्ते आमचे जखमी झाले आहेत. यांना जर लढायचं असेल ना, यांनी मर्दांना बांगड्या आम्ही पाठवतो. बायकांना पुढे करण्यापेक्षा ना मर्दांना पुढे करा ना. आम्ही मर्दांना घेऊनच छातीवर.
बांगड्या. हे बघा, शिवसैनिक ना हा मर्दासारखा समोर छातीवर लढतो. असं पाठवून महिलांना, आपल्या आया बहिणीला पुढे नका करू, विनंती आहे तुम्हाला. आम्ही बांगड्यांचा आहे लोक बांगड्या
आमच्या शाखा प्रमुखांच्या अंगावरती डायरेक्ट आक्षेपार्ह परिस्थितीमध्ये शाखा प्रमुखांना पकडण्याचा प्रयत्न झाला मुद्दामून.
मुद्दामून आम्हाला हे झालं, पण एवढं आमचं उद्धव साहेब इथंच आहेत.
एवढ्या सिक्युरिटीमध्ये सुद्धा हे लोक आत येतात कसे? एवढ्या सिक्युरिटीमध्ये सुद्धा येतात कसे आणि घडतं कसं?
जी ब्रिज झाली, हे सिक्युरिटीचे ब्रिज झाले, याला जिम्मेदार कोण आहे? याची चौकशी केली जाणार आहे का? आम्हाला हा प्रश्न आहे.
यांच्यात हिंमत होती ना तर त्यांनी
प्रशासनाचा आम्ही
पुढे करायचं होतं, बायकांना कशाला पुढे नेलं?
महिलांना पुढे करून यांचे आले, महिलांना पुढे करून.
या घटनेमध्ये आम्ही प्रशासनाचा जाहीर निषेध करतो.
मर्द बोलताना स्वतःला मर्द बोलताना मग महिलांना कशाला पुढे करता?
आम्ही शिवसैनिक या घटनेचा जाहीर निषेध करतो.
महिलांना का पुढे करतायत? महिलांच्या जीवावरती उडतात का? हा घे सुपारी आणि उड दुपारी, घे सुपारी.
आज आमच्या पक्षाचा कार्यक्रम होता. ठाणे कोणाच्या बापाचा नाही, आमच्या हक्काचा आहे. आणि शिवसैनिक हे ठाणे मारल्याशिवाय राहणार नाही. आज पण तुम्हाला सांगतो, शिवसेना, अरे ठाणे आमच्या हक्काचं,
शिवसेना आमच्या साहेबांची,
नाही कोणाच्या बापाची,
शिवसेना आमच्या साहेबांची.
नाही कोणाच्या बापाची.
आपण दृश्य बघतोय, ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. या सगळ्यामध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांनी, मनसैनिकांनी उद्धव ठाकरेंच्या मेळाव्यामध्ये राडा घातल्याचं पाहायला मिळतंय. राजन विचारे यांच्या गाडीवर सुद्धा नारळ फेकल्याचा आरोप ठाकरे गटाकडून करण्यात आलेला आहे आणि या सगळ्यामध्ये आणि या सगळ्याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी जाऊया ठाण्यामध्ये आपले प्रतिनिधी अमोल पेडणेकर आपल्या सोबत आहेत. अमोल, काय घडामोडी घडतायत आता?
आपण जर बघत असाल तर सध्या वातावरण जे आहे ते सध्या आपण जर या ठिकाणी.
हे जेव्हा गडकरी वेळेला त्याच वेळेला या ठिकाणी जे उद्धव ठाकरे आहेत त्यांच्या ताफ्यावर मनसे कार्यकर्त्यांनी नारळ फेकून मारलेला आहे, ज्यामध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचे दोन कार्यकर्ते या ठिकाणी जखमी झालेले आहेत. सध्या जो गडकरी रंगायतांचा गेट आहे तो सध्या पोलिसांकडून बंद करण्यात आलेला आहे आणि एका बाजूला शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत तर दुसरीकडे मनसेचे कार्यकर्ते त्या ठिकाणी आहेत. खरं तर हा या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा विरोध केला जाईल याची कुणकुण आहे ती संध्याकाळपासून या ठिकाणी सुरू होती, त्यामुळे पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. परंतु जेव्हा उद्धव ठाकरे यांच्या ठाण्याचा ताफा गडकरी रंगायतांमध्ये दाखल झाला तितक्यातच काही मनसेचे कार्यकर्ते आहेत ते ज्या परिसरात होते ते अचानक समोर आले आणि त्यांनी या ठिकाणी जे शिवसेनेचे कार्यकर्ते असं म्हणतात की त्यांनी नारळ फेकून उद्धव ठाकरे यांच्या गाडीवर मारलेला आहे आणि त्यामध्ये ते त्यांचं असं म्हणणं आहे की दोन जे कार्यकर्ते आहेत ते जखमी झालेले आहेत. आम्ही मगाशी काही कार्यकर्त्यांशी बातचीत करण्याचा देखील प्रयत्न केला, त्यावेळेला त्यांच्याकडून संतप्त प्रतिक्रिया आहे त्या घटनेच्या विरोधात त्या नमूद करताना दिसून येते.
अगदी अमोल, या ठिकाणी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया आपण दाखवल्या. आता या ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की या सगळ्या महिला कार्यकर्त्या मनसेच्या एवढी सुरक्षा असताना नारळ वगैरे घेऊन कशा पोहोचल्या असा त्यांनी प्रश्न उपस्थित केलाय, पोलिसांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय.
नक्कीच ज्या वेळेला सकाळपासूनच ठाण्यातील जे वातावरण होतं ते अतिशय तणावपूर्ण होतं, त्यामुळे एकंदरीतच जेव्हा उद्धव ठाकरे ठाण्यामध्ये दाखल होतील त्यावेळेला त्यांना विरोध होणार हे साहजिकच होतं. परंतु ज्या वेळेला या ठिकाणी उद्धव ठाकरे पोहोचतील त्याच्या आधी मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला होता, त्यामुळे एकंदरीत जी पोलीस प्रशासनाचं आहे ते या ठिकाणी आता दुर्लक्ष झालेलं या संपूर्ण प्रकरणाकडे दिसून येत आहे. इतका पोलीस बंदोबस्त असताना देखील या संपूर्ण गडकरी रंगायतांच्या परिसरात या मनसेच्या महिला कार्यकर्त्या पोहोचल्या कशा आणि या ठिकाणी अशा प्रकारे नारळ भिरकावून मारण्यात कसे आले हे देखील आता पुढे तपासाचा भाग राहणार आहे. परंतु एकंदरीतच उद्धव ठाकरे स्वतः जेव्हा ठाण्यामध्ये दाखल झालेले आणि तेव्हा ही घटना घडलेली आहे, त्यामुळे निश्चितच जे संपूर्ण जे वातावरण आहे ते निश्चितच तणावपूर्ण झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आता नेमके याचे पडसाद पुढे काय होतील हे देखील पाहणं गरजेचं आहे आणि उद्धव ठाकरे याचा त्यांच्या भाषणामध्ये कशा प्रकारे समाचार घेत आहेत ते देखील पाहणं गरजेचं असणार आहे.
अगदी अमोल, या सगळ्यामध्ये मनसेच्या ज्या राडा घालणाऱ्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं कळतंय, मात्र किती एकूण कार्यकर्ते होते मनसेचे गडकरी रंगायतांमध्ये राडा करण्यासाठी आले होते?
नक्कीच जे कार्यकर्त्या, ज्या महिला कार्यकर्त्या ज्या आल्या होत्या गडकरी रंगायतांच्या परिसरात, त्या खरं तर गेटच्या बाहेर होत्या. गडकरी रंगायतांमध्ये त्यांनी प्रवेश केला नव्हता, परंतु ज्या वेळेला हा जो गाड्यांचा ताफा उद्धव ठाकरे यांचा गडकरी रंगायतांच्या आत प्रवेश करत होता त्याचवेळी या अशा प्रकारचं जे कृत्य आहे ते या कार्यकर्त्यांकडून करण्यात आलेलं आहे. खरं तर ज्या वेळेला संध्याकाळच्या वेळी कार्यकर्त्यांची जमवाजमव सुरू होती, शिवसेनेचे कार्यकर्ते या परिसरात जमत होते, त्यावेळेला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलिसांकडून चेकिंग देखील करण्यात येत होती. चेकिंग करूनच सर्वांना जे कार्यकर्त्यांना आहे ते गडकरी रंगायतांमध्ये प्रवेश दिला जात होता, परंतु त्यामुळेच ठीक आहे हे जे कार्यकर्ते आहेत जे पांगलेले होते, तलावपालीचा परिसर असेल किंवा जो बटाईचा परिसर असेल त्या ठिकाणी हे कार्यकर्ते थेट या जेव्हा गाड्यांचा ताफा आला, ज्या वेळेला पोलीस हा ताफा आहे तो गडकरी रंगायतांमध्ये आणण्याचा प्रयत्न करत होते, त्याच वेळेला
अगदी अमोल, आताची परिस्थिती काय आहे? गडकरी रंगायतनमध्ये राडा अजूनही सुरू आहे का? तिकडची थोडीशी दृश्य दाखवाल आम्हाला.
नक्कीच आता आपण थेट ही जी दृश्य पाहतो आहोत, खरं तर ही गडकरी रंगायतांच्या आतली दृश्य आहेत. जे कार्यकर्ते शिवसेनेचे होते त्यांना जे उद्धव ठाकरे ज्या ठिकाणी आता थोड्याच वेळात बोलतील, भाषण करतील, त्या ठिकाणी जायला सांगितलेलं आहे. गडकरी रंगायतांना जाण्यास सांगण्यात आलेलं आहे आणि या कार्यकर्त्यांना थोपवण्याचा प्रयत्न आहे तो पोलीस प्रशासनाकडनं तसेच ते जे वरिष्ठ नेते आहेत शिवसेनेचे त्यांच्याकडून करण्यात येतो आहे. खरं तर उद्धव ठाकरे यांचं भाषण थोड्याच वेळात सुरू होईल आणि त्यांचं भाषण या कार्यकर्त्यांनी ऐकावं आणि ज्या पद्धतीने आता विरोध करण्यात आलेला.
आपण बघतोय सभास्थळाची ही परिस्थिती आपण बघतोय. या सगळ्यामध्ये उद्धव ठाकरे पोहोचलेत का याची उत्सुकता लागली, त्याबद्दल काय सांगाल?
निश्चितच ज्या वेळेला उद्धव ठाकरे यांच्या गाडीचा ताफा या परिसरात आला होता त्याच वेळेला या घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे तर आता गडकरी रंगायतांमध्ये आलेले आहेत. थोड्याच वेळात त्यांचं भाषण देखील सुरू होईल, परंतु कार्यकर्त्यांमध्ये काहीसा तणाव दिसून आलेला होता आणि कार्यकर्ते गडकरी रंगायतांच्या परिसराच्या बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होते, परंतु पोलिसांना त्यांना वेळीच रोखलं नाही तर जर हे संपूर्ण कार्यकर्ते गडकरी रंगायतांच्या बाहेर पडले असते तर मात्र काहीतरी मोठा अनुचित प्रकार घडला असता आणि शिवसेना आणि मनसे कार्यकर्ते हे आमने सामने आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं.
अगदी अगदी अमोल, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल आणि या सगळ्या संदर्भातले अपडेट घेत राहणार आहोत.
Zee 24 taas.